आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अधिवेशनाच्या काळात प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भात शिवभक्तांची बाजू ठामपणे मांडून कोरटकरला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी, कोल्हापुरातील शिवभक्तांची मागणी. प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भात आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची शिवभक्तांनी शासकीय विश्रामगृहावर भेट घेतली. या भेटीमध्ये शिवभक्तांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि प्रत्येक नागरिकांची जबाबदारी ही आपली आहे. प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भात आपण महायुतीच्या सर्व आमदारांनी आपली भूमिका जाहीर करावी, तसेच शासन दरबारी या कोरटकरच्या विरोधात तीव्र कारवाई व्हावी यासाठी दबाव टाकावा. या गुन्ह्यामध्ये केशव वैद्य यांनी सुद्धा मराठा समाज व इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आहे. त्यांच्याबद्दल सुद्धा अजून तपास पुढे गेलेला दिसत नाही. अधिवेशनाच्या काळामध्ये या मुद्द्यावर आपण शिवभक्तांची बाजू ठामपणे मांडावी व कोरटकरला लवकर अटक करून त्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्व शिवभक्तांनी केली. कोरटकर याने जे काही छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपशब्द काढलेले आहेत त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही आणि त्याला कडक शासन होणारच. इंद्रजित सावंत हे अभ्यासक आहेत, त्यांना कोणी वाईट बोलून त्यांची उंची कमी होऊ शकत नाही, असे मत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केले. यावेळी हर्षल सुर्वे, संजय पटकारे, प्रवीण पाटील, शुभम शिरहट्टी, अर्जुन संगपाळ, विकी मोहिते, गोविंद वाघमारे, दिनेश साळोखे, संकेत खोत, प्रज्वल गोडसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.